रायगड जिल्हा परिषदेच्या कुंभळे गावामध्ये शाळेमध्ये गंभीर अनियमिततेचा आरोप समोर आलाय. या शाळेमध्ये नियुक्त झालेली एक शिक्षिका दोन ऑगस्टला रुजू झाली, मात्र केवळ दुसऱ्या दिवशीच म्हणजे तीन ऑगस्टपासून सात महिन्यांपासून गैरहजर असल्याची नोंद शाळेच्या हजेरी वहीमध्ये आहे. तरी सुद्धा या शिक्षिकेचा सात महिन्यांचा पगार हा नियमितपणे काढण्यात आल्याचा आरोप गट शिक्षण अधिकाऱ्यांवरती करण्यात येतोय. या संदर्भात संबंधित शाळेच्या नोंदी आणि हजेरीबाबत माहितीचा अधिकार आरटीआय अंतर्गत माहिती मागवण्यात आलेली होती. मात्र गट शिक्षण अधिकारी कार्यालयाकडून कायद्यानुसार दिलेल्या मुदतीमध्ये माहिती प्रदान करण्यात आली नव्हती. त्यानंतर अपील दाखल करण्यात आले आणि या अपिलाची सुनावणी घेण्यात आली असताना सुद्धा अपिलार्थी प्रत्यक्ष उपस्थित असूनही आदेशपत्रामध्ये अपिलार्थी अनुपस्थित असल्याचं नमूद करून अर्ज निकाली काढण्यात आला. विशेष म्हणजे ह्या प्रकरणामध्ये गटशिक्षण अधिकारी हेच अपिलीय अधिकारी आहेत आणि ह्या संपूर्ण प्रकारामुळे गटशिक्षण अधिकारी कार्यालयाच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. आणि गैरहजर शिक्षिकेचा पगार कोणाच्या स्वाक्षरीनं मंजूर झालाय आणि नेमका कोणाच्या खात्यात जमा झाला ह्याचा तपास करण्याची मागणी आता स्थानिक स्तरावरनं करण्यात येते. आता या प्रकरणात शिक्षण विभाग कोणती भूमिका घेणार आहे आणि जबाबदार अधिकाऱ्यांवरती काय कारवाई होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.